हो हे वसो गाय, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाय, तुम्ही विचार करा असाल सकाळी हेल्मेट घालून चालला कुठं भाई? तर मी चाललो आता पनवेलला. इथं काय रे, पनवेलला कुठं आलो मी? कर्नाळा स्पोर्टला आलो पनवेलला. लायसन्सचा टेस्ट आहे आज, तिकडं झाल्यावर हर्षल आणि मी चाललो. तर काही ना, नंतर जायचं नेतलसला, मग डबल येऊन जायचं जिमला, मग जायचं कलंबोलीला. आज थोडीशी कामं असते. आता पटापट जातो पनवेलशी, हर्षलला घेता आणि जातो. बघू तिकडे गेलो काय विषय, काय काय करायला लागतं. चला जाऊया. आता इथं आलो पनवेलला कर्नाला स्पोर्टला या बाईला घेऊन. आईच्या गावात बाई कसं आहे, तुम्ही कॅमेरा सगळा खराब केला बोटा लावून लावून कॅमेरा. सगळं तिथं आल्या, भाऊ काय विषय. आता दोन्ही टेस्ट झाला, दोन्ही टेस्ट एकच फेरीन कच करके खूप झाल्या. किती एकच झाला आपल्या इथं आता असं भाई कच करके कचाकच झाला. फक्त इथे येताना एक बाईक आणि एक फोर व्हीलर, दोन गाड्या आणायच्या. आता इथे लय पंचायत होतं, कोणत्या मागायला लागतात. आता इथं आपलं भाऊ होतं मनोज भाऊ हरिग्रामचं, त्यांची आपल्या फोर व्हीलर भेटली, टू व्हीलर मागायला लागली भाई कोणची, आपण तरी आणले. पहिले माहिती असता तर आणले असतं भाई टू व्हीलर, फोर व्हीलर पावची घेतली असती. तर काही ना झाला तर दोन टेस्ट. फक्त ड्रायव्हिंगला येताना दोन गाड्या आणा, एक फोर व्हीलर एक टू व्हीलर. चाललो आता घरी ना, काही खाता मग आता घरी मग इथलंच ना. का भाई कशी चालवली पण गाडी? दोन फेऱ्या बंद झाली माझी. एकदा बाईक ती कोणची मागलेली ती क्लच एकदम हलकासा या धरून ठेवायचा तेव्हा पुरा होतं. झाला, चाललो आता घरी. काहीच मगाशी बराच टाईम झाला त्या ड्रायव्हिंग क्लासशी आलो. क्लास म्हणजे RTO मधून ना, RTO मधून आलो आणि नेतलसला गेलो, एक काम होता, तो काम पण करून आलो. थोड्या दिवसांनी समजून तुम्हाला काय काम होता ना रे भाई, बरोबर ना? यो मी आणि आम्ही तिकडे गेलतो आम्ही. आता चाललो जिमला, म्हणून जायचं कलंबोलीला. तर चला जाऊया आता जिमला. गाईज मगाशी आलो जिमशी आणि चाललो आता कलंबोलीला, कारण की आपला आदित्य भोईरे मिडूकपडचा त्याचे आज फूड व्हॅनचं ओपनिंग आहे. चालल्या बाईच्या ओपनिंगला, बाईच्या व्हॅनच्या ओपनिंगला. तर बघू तिथं काय काय पदार्थ खायला आहेत. काय असेल तर आपण खाऊ तिकडं मस्त भाई. आज बघू मजा भाई. आपले म्हणजे आपले आमचा जरा आमचा ग्रुप आहे त्या पहिला भाई, पहिला माणूस बिझनेस करायला निघले बाहेर. चांगली गोष्ट आहे, भाईला सक्सेस भेटू दे लवकरच. तर आता हर्षल भाई आहे माझ्याबरोबर, मी आहो. हर्षल जाईल कपडे घालायला, तसं मी जाईन, तसं मी जाईन अमितला आणायला. तर चला जाऊया आता कलंबोलीला.
आता आलो इथं कलंबोलीला, आपल्या सागर हॉटेलच्या जस्ट बाजूला आपल्या आजीबाईची व्हॅन आहे, food van, grill and chill.
हो नाही
इथं आपल्या इथलं करम भाय, काय बोलतो बरं आहे झालं की घरी निघाले? तुझ्यावर आले का? तुझ्यावर आले?
हो.
जेवून जा, ताप थंडी आली त्याला. बरं आहेस ना?
बरा आहे, तू आहे ना?
लय भारी. आणि इकडे बघू शकतात आपली आधीबाईची काय गाडीचं नाव काय आपले, ग्रिल अँड चिल. मग असा वोट करायची काय गरज आहे? सो गाईज आधी भाय इकडे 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 काय बोलतो भाई, बरं आहे. आणि गाईज हा <clears throat> Menu आहे, सगळं भेटेल आधी व्हायचे इथं.
काय ना नाही नाही रेडी मध्ये यो दुसरा मसाल्याचा येत नाही, विंगसेल मसाल्याचे ते पण चार ना.
आधी हे आधी बरं आहेत ना का
बरं आहे, बरं आहे.
काकू बरे आहेत ना?
बरे.
अभिनंदन
धन्यवाद, thank you.
काकू, अभिनंदन.
हे आधीचा मामा,
बरं आहेत ना
ही मावशी, हे आपला सुजल दादा.
भाई? कवा आला
माझी ओळख द्यायलाच लागेल का?
भाई? प्रत्येक लोक ओळख पाहिजेत ना, मग विसरले विसरले लोक मग
माझी ओळख मी आता तिकडं
ठीक आहे, मी दाखवतो गंदा बच्चा.
हे सगळ्यांचं घे का बोलायचं?
ये खायला आले के? खायला आले के? हा खायला आले? खा ना भाई, खायला आले सगळी, सगळी खायला आले, सगळी खायला आले. हो हो हो. तो काय आता इथून आल्यावर आधी इथे चिल घेतो ना भाऊ, काय विषय.
यो नवीन नवरा आहे, नागझरीचा जाव आहे,
ओके चल. हल्दीला आम्ही गेलतो, ब्लॉग मध्ये बघला असेल तुम्ही.
लय नाचलेलं. यो तू कुठला जाव आहे?
जे बी होतं ना असेल आपल्याबरोबर.
यो भाई गँगस्टर आहे, यो गँगस्टर.
मग तुझा सांग ना, तू कुठला होता तो?
हा मी होतो अप्पालवारचा.
तो काय तिकडे आधी त्यांच्या मावशी, मामी, मामा कोण कोण आहे माहिती ना.
मावशी मामा बोल तू.
हे मामा आहेत, मामी आहे.
याला जे याला जे याला जे
तुम्ही सांगा ना मला, काय समजायचा.
या आपला काकू आहेत आणि या मामी आहेत.
इकडे या, इकडे या, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
सांगू. हा, तू घे त्यांना, मी सांगतो तुला. चल.
भाई काय बोलतो?
यो लक्ष व्हायला मालक आहे, लक्ष 1000 सीसी.
एक मिनिट थांब. बाहेरचं नाव का भाई?
लक्ष.
जोरान.
कुठले नाव बोलतो सांग, नाव कुठले बोलतो सांग, सांग नाव सांग तिथं.
माझे
हा आयान.
आयन.
आयन्स तेजस पवार.
कुठला तू? कुठला कुठला तू?
जोरान बोल, जोरान.
जोरान बोल, आवाज नाही का? अजून जोरान.
तुम्ही मामा काय, मामा काय, कोण आहे? मामा सांगा दादाचा काय खाला ना का जुन्या अजून?
हा आधी दादा.
मग जोरान बोल ना.
दादाने दिला ना का तुला? जोरान बोल ना. आहे ना तुला असतं.
सो गाईज, बाकी आजींची मामा मावशी आत्या, म्हणजे मावशी आत्या माहित नाही मला कोण आहेत. ही सगळी अशी गँग आहे.
ते साडू आहेत, ते दोन साडू,
आणि आर्यनचा फादर the king man
ते दोन साडू आहेत.
तिकडं त्यांचं साडो साडो गँग. ए आता काय काय अवेलेबल आहे? अवेलेबल काय काय?
मसाला विंग्स, स्पेशल मसाला.
आ बादलू
लांब रा, लांब रा मग.
बोल बोल बोल.
हा मग
काय होतं?
काय होतं माहिती आहे का?
कड्डू. ए आप्पा आप्पा चप्पा फुल घाले. बोल बोल. ॲस्थेटिक आम्ही ते. तुम्ही या सगळी गाईच आपले भावासने दुकान खोलले ग्रिल अँड चिल. याचे पण चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब. ग्रिल अँड चिल खोललेला आहे आपला भावातनं. बावडी
तंगडी मसाला तंगडी ना आज संपल्यात, पहिलाच दिवस आहे ना. टिक्का आणि विंग्स आहे.
लवकरात लवकर या आणि भेट द्या आपल्या भावाच्या. वस्तारा रुपयाच्या दारे सोन्याचा वस्तार पाटावर.
मामा बसलाय.
पहिले दिवस आला उद्घाटन भाई.
सो गाईज, ही आपले भाईची फूड व्हॅन आणि आपला भाई. अरे मास्क काढ दादा. कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप खूप अभिनंदन. आणि असाच एक साईडला कालायचाच आणि तुझा हा व्हॅन आहे त्या 4-5 निघावा अशी माझी खूप खूप मनोकामना.
मला जाऊ दे वरती. अरे नको नको.
अरे मास्क काढ ना, मास्क काढ.
आणि आमचे एवढे
नको थांब.
थांब, तोंड पुसून तो येतो.
अख्खे ग्रुपमध्ये हे अनुज अनुज माकोला हात चल हात माकोला.
अनुजला घे ना तू. मालिक तोय, मालक होय
मालिक मालिक मालिक
छोटे
ना, मालिक
छोटे मालिक.
हा आधीचा छोटा भाऊ, छोटा भाऊ.
मालिक. ए इकडे इचके लखा येत ना तरी येत तो जे
ए अनुज ते बघ इकडे ना, मुलाखत द्यायची, मुलाखत ये रे, मुलाखत द्यायची. कसा लाजत रे तू?
त्या लवरनी बागला मग
कशा बरी वाट. नक्कीच विजिट करा आपल्या चल दादाच्या दुकानाला, ग्रिल अँड चीज, आपल्या सागर हॉटेलच्या कलंबोलीचा हा सागर हॉटेल.
फोन दिला.
तिकडे डिमार्ट आहे. सागर हॉटेलचे जस्ट या साईडला समोर रोडावर. नक्की विजिट द्या दादाच्या या शॉपला. डेली या खायला. चिकन मटन, चिकनच होय, मस्त आहे. आधी बरं आहे ना?
हो हो, चिकन अँड मोजितो.
हो याला.
आणि आम्ही त्याचा मोजितो कुठला आहे माहित ना ना
ए कुठला आधी सांगायला यो कुठला आहे?
आधी कुठला आहे यो?
ब्लूबेरी आणि तो पण तो किवी.
किवी मिंट. किवी मिंट होता, मिंट होता नुसता किवी मिंट कुठून. सो गाईज, धर एक मिनिट.
ते आधी किती वाजता खोलणार आहे रोज?
टायमिंग 5 ते 10, 11, 12, 11.
5 ते 5 ते 11 मॅक्स जाईल. 5 ते 11 आहे भाई डेली. फक्त जर काय असा उपवास असला मोठा तर मुश्किल आहे, बरोबर ना?
नाही आहे दररोज चालू.
तेव्हा बी असेल तरी तुम्ही हा भाव तरी बी तुम्ही या. डेली असेल, काही उपवास काही नसेल आपलं असं वाटतं मला, कारण की आता इथं कलंबोलीमध्ये आहे ओपन, नक्कीच या इथं व्हिजिट करायला.